कोयना धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू आहे, त्यामुळं कृष्णा नदीच्या पाणी पातळीत वाढ होत आहे. आत्ता कृष्णा नदी ही इशारा पातळीपर्यंत पोहोचलेली आहे. चाळीस फूट पाणी सांगली शहराजवळ झालेलं आहे आणि आपण बघू शकतो की ह्या ठिकाणी सैन्य दलाची एक तुकडीसुद्धा सांगली जिल्ह्यामध्ये दाखल झालेली आहे. त्याबरोबरच त्यापूर्वी एन डी आर एफसुद्धा या ठिकाणी दाखल झालेला आहे. एकंदरीत बघता सध्या जरी परिस्थिती आटोक्यात असली तरीसुद्धा संभाव्य परिस्थितीची परिस्थितीच्या अनुषंगानं सर्व तयारी प्रशासनामार्फत करण्यात आलेली आहे. मग जिल्हा जिल्हा प्रशासन असेल, महापालिका प्रशासन असेल किंवा सैन्य असेल, एन डी आर एफ असेल, हे सज्ज आहे. त्याचबरोबरीनं लोकांना सतर्कतेचा आदेश देण्यात आलेला आहे. एकंदरीत बघितलं तर आत्तापर्यंत चोवीसशे लोकांनी स्थलांतर केलेलं आहे, तर तीन हजार जनावरंसुद्धा सुरक्षित ठिकाणी हलवली आहेत. जिल्ह्यात जवळपास पंचवीस पूल हे पाण्याखाली गेलेले आहेत. मात्र कोणत्याही परिस्थितीत कोणतीही अडचण येऊ नये यासाठी खबरदारीचे उपाय घेतले जात आहेत आणि त्यामुळेच आता सैन्य दलासुद्धा पाचारण करण्यात आलेलं आहे. सध्या जरी परिस्थिती आटोक्यात असली तरी संभाव्य परिस्थिती कोणत्याही प्रकारचं संकट येऊ नये या परीनं सर्व प्रशासनानं तयारी केलेली आहे. लोकांनासुद्धा वारंवार आवाहन केलं जातं आहे की लोकांनी ज्या ज्या जिल्हा प्रशासनाकडून सूचना मिळतात त्या पद्धतीनं लोकांनी योग्य त्या ठिकाणी स्थलांतरित करावं किंवा ज्या प्रशा प्रशासनाकडून सूचना येतात त्याचं पालन करण्यात यावं. कॅमेरा राहुलसोबत रवींद्र कांबळे, BANDHUTA NEWS, Sangli.